अहो एकनाथा जरा भान ठेवा, दिल्या भाकरीची तरी जाण ठेवा. आज जेव्हा एकनाथ शिंदे म्हणायचे की मी ठरवणार तिकीट द्यायची, अहो तुमच्या मुलाचं तिकीट फायनल नाही तुम्ही करू शकलात, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचे पाय धरावे लागले. अरे हा पंतप्रधान आहे, अरे तुला भीती कोणाची वाटते? लोक काय मशीन गन घेऊन बसलेत का तुला मारायला? मला वाटतं इतका घाबरट पंतप्रधान भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच झाला असेल. खरा आईचा लेक होतास तर या 5 वर्षात तू काय काय चांगलं केलंस हे सांगायला हवं होतंस. यांचा हा जो काय गोलमाल चालू आहे, आज आपण बघितलं असेल आमच्याकडे 50 खोके एकदम ओके केलं. का केलं असेल? यांना आरेची जमीन हवी होती, यांना धारावीची जमीन हवी होती आणि म्हणून खऱ्या अर्थाने सुंदर असं आमचं प्रशासन चालू असताना यांनी सांगितलं की उद्धव साहेब घरात बसून काम करत होते. होय, माझा बाप घरात बसून काम करत होता, पण माझ्या बापाला घरात बसून जे जमलं ते तुम्हाला रस्त्यावर उतरून जमलं नाही, हे वास्तव आहे. आज माझा बाप घरात होता, स्वतः आजारी असताना सुद्धा अख्ख्या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव साहेबांनी जबाबदारी पार पाडली. ज्या वेळेला गंगेत तुमची प्रेतं सोडली जात होती त्यावेळेला खऱ्या अर्थाने आमच्या जिल्ह्या जिल्ह्यात आणि संपूर्ण देशात एका पद्धतीने ऑक्सिजन प्लांट तयार होत होते. हे आमच्या उद्धव साहेबांचं काम. आणि हे उद्धव साहेबांचं काम जेव्हा यांना खुपायला लागलं तेव्हा यांनी हे खोके पळवले. अहो एकनाथा जरा भान ठेवा, दिल्या भाकरीची तरी जाण ठेवा. असं मला कधी कधी वाटतं त्या एकनाथ शिंदेना विचारावं, कुठे होतात, कुठे नेऊन ठेवलं, पण आज काय होतास तू आणि काय झालास तू, ही परिस्थिती एकनाथ शिंदेची आलेली आहे. आज जेव्हा एकनाथ शिंदे म्हणायचे की मी ठरवणार कोणाला हे तिकीट द्यायची, अहो तुमच्या मुलाचं तिकीट फायनल नाही तुम्ही करू शकलात, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचे पाय धरावे लागले. बघा, आमच्याकडे होतात तेव्हा काय परिस्थिती होती, त्यांच्याकडे गेलात काय परिस्थिती झाली, कधीतरी विचार करा. आज मी ज्या कोकणाचं प्रतिनिधित्व करते, सिंधुदुर्गातनं येते, त्या ठिकाणी एक नारायण राणे नावाचा उमेदवार उभा राहिला, ज्याला तुम्ही काय म्हणता मला माहिती नाही, मी म्हणत नाही, तुम्हीच म्हणताय. तर हा जो माणूस होता आज त्याने काळ्या पैशाचा पाऊस पाडला, पण आमची निष्ठा विकत घेऊ शकले नाहीत, निष्ठा विकत घेऊ शकत नाहीत. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला साधं उदाहरण देते, हाच माणूस ज्याला बाळासाहेबांनी मुख्यमंत्री केलं, उद्योगमंत्री झाले, नंतर महसूल मंत्री झाले, केंद्रात मध्यम सूक्ष्म लघुचे मंत्री झाले. मला सांगा, 2.5 वर्षात या माणसाने सिंधुदुर्गासाठी काही केलं नाही. तुमचे बरेचसे नातेवाईक आमच्या तिकडे असतील, कोणी पश्चिम महाराष्ट्रात असेल. खऱ्या अर्थाने आज यांची गत काय आहे बघा. तिथे पवार साहेबांच्या डोळ्यात पाणी आणलं, पण खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला तरुण नेतृत्व म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि पवार साहेब ज्या तडफेने लढतायत, आमचे उद्धव साहेब ज्या तडफेने लढतायत, आमचे राहुल गांधी ज्या तडफेने लढतायत, यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि म्हणून सांगते, आता 15 तारखेला आमचे शेठ येत आहेत तुमच्या मतदारसंघात रॅली करायला. मला एक सांगायचंय, हे रॅली करतायत ना, तुम्ही कोण आहात? जनतेचे प्रतिनिधी आहात, तुम्ही पंतप्रधान आहात, किमान आता होतकरू तरी आहात, म्हणजे काळजी वाहू तरी आहात. अशा वेळेला आज तुम्ही फक्त बघा काय परिस्थिती आहे. आज 5-5 दिवस अगोदर रस्त्यावर रोजगार करणाऱ्यांचे रोजगार बंद करायला लावलेत. हा कुठला पंतप्रधान आहे जो लोकांचा तोंडचा घास पळवतो? रस्त्यावर कुणी वडापाव विकतं, कुणी सँडविच विकतं, कुणी काही वस्तू विकतं, त्या सगळ्यांना रस्त्यावरनं हटवले. अरे हा पंतप्रधान आहे? अरे तुला भीती कोणाची वाटते? लोक काय मशीन गन घेऊन बसलेत का तुला मारायला? ज्या जनतेचं तू प्रतिनिधित्व करतो तो बघ, तुझ्या जनतेतला एक माणूस रस्त्यावर भाजी विकतोय, कधीतरी त्याला पण नमस्कार कर, कधीतरी त्याने तुला मतदान केलं म्हणून आज तू पंतप्रधान पदावर आहेस. पण आज परिस्थिती वेगळी आहे. आमच्या कोकणात जेव्हा हे आले तेव्हा लोकांना घरं आणि दारं आणि खिडक्या सुद्धा बंद करायला लावल्या. खिडकी उघडी करून सुद्धा मोदीला बघायचं नाही. मला वाटतं इतका घाबरट पंतप्रधान भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच झाला असेल, जो खऱ्या अर्थाने जनतेला घाबरतो. अरे मी म्हणते कर नाही त्याला डर कशाला. खरा आईचा लेक होतास तर या 5 वर्षात तू काय काय चांगलं केलंस हे सांगायला हवं होतंस. तू प्रत्येक वेळेला तुम्ही म्हणता 70 वर्षात काहीच नाही केलं. जे तुम्ही विकलं, जे विकताय आणि जे विकणार आहात ते सगळं या 70 वर्षात निर्माण झालं होतं, म्हणून तुम्ही विकताय आणि विकणार आहात. तुम्ही घडवलंय काय हे कधीतरी एकदा जाहीर सभेतनं सांगा. फक्त कुणाला तरी तानाशाह म्हणायचं, उद्धव साहेबांचा पक्ष खोटारडा म्हणायचा, मग फोडायची गरजच काय होती? जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष खोटा होता तर त्यांची माणसं का पळवलात, त्यांचे चिन्ह का पळवलात? आहे का उत्तर मोदींकडे? तर मोदींकडे या प्रश्नाचं उत्तर नाहीये. हे सगळं केलंय कारण यांना संविधान बदलायचंय आणि यांना हुकुमशाही आणायची आहे. आपण बघितलं असेल रशियात काय परिस्थिती आहे. व्लादिमीर पुतीन राष्ट्राध्यक्ष आहेत, दर 5 वर्षांनी इलेक्शन रशियात होते, पण रशियाच्या बॅलेट पेपरवर फक्त एकाच माणसाचं नाव असतं, व्लादिमीर पुतीन, खाली दुसरा उमेदवार नसतो, त्यालाच मतदान करायचंय. आणि तुम्ही असं ठरवलात की मी त्याला मतदान करणार नाही, तर तुमच्या शैक्षणिक सुविधा असतील, तुमचं प्रमोशन असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टी असतील, या तुम्हाला नाकारल्या जातात.
आणि त्यासाठी ती जी अघोषित हुकुमशाही आहे, ती अघोषित हुकुमशाही दक्षिण कोरियातली हुकुमशाही असेल किंवा रशियातली हुकुमशाही असेल, त्यांना इथे आणायची आहे. आणि खऱ्या अर्थाने ती अघोषित आणीबाणी, ती अघोषित हुकुमशाही इथे आणायची आहे, म्हणून त्यांना हे सरकार बदलायचंय. आणि हे सरकार बदलण्यासाठी लागणारं बहुमत त्यांना हवंय, म्हणून हे म्हणतात अब की बार 400 पार. पण आता जनता खुळी नाहीये, जनता सगळं ओळखते. जर तुम्हाला तुमचं शासन हवंय, तुमचा नेता हवाय, तुमच्या माणसाला रोजगार हवाय. आज आमच्या घरात बघा, आमची मुलं बेरोजगार आहेत, आमच्या मुलांना रोजगार नाहीये. आमच्या कोकणात अशी परिस्थिती आहे, मुलांना रोजगार नाही, मुलं गोव्याला जातात, गोवा बनावटीची दारू आणतात आणि विकतायत. म्हणजे आमच्या मुलांच्या हातात रोजगार नाही, त्यांच्या हातात तुम्ही झेंडे देता धर्माचे, जातीचे, ती ओरडत फिरतात आपल्या जातीचे आणि धर्माचे, पण त्यांना तुम्ही बहकवताय. याचा कधी तुम्ही विचार केलाय का? मी तुम्हाला एवढंही सांगते, काळ्या पैशाचा पाऊस पडतील, पडू देत, तुमच्याच कडनं लुटलेत तुम्हाला देणार आहेत, पण निष्ठा विकू नका. खऱ्या अर्थाने निष्ठा जपा, आज नाही तर कधी नाही. कारण आम्ही बघितलंय कोकणात काळ्या पैशाचा पाऊस पडला, अहो काळेच आहे तो, वाटणारच. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगते, त्याच्यामध्ये बनावटी नोटा सुद्धा वाटल्या. एकूणच काय, तुम्ही फक्त पैसा पाडू शकता, कारण तुमच्याकडे धोरणं नाहीयेत, तुमच्याकडे विकासाचे मुद्दे नाहीयेत, तुम्ही कोणत्याच मुद्द्यावर समोर येऊ शकत नाही. मग तुम्ही काय करता, तर तुम्ही अशा पद्धतीने नोटांचा पाऊस पडता. पण नोटांनी मतं विकली जात असतील, निष्ठा विकली जात नाही. आणि इथे माझ्या समोर बसलेले सगळे निष्ठावान आहेत आणि आमचं मत आम्ही निष्ठेला देतोय. खऱ्या अर्थाने आमचे संजय भाऊ हे या मातीतलं व्यक्तिमत्व आहे. अरे तुमच्याकडे मतं मागायला येणारा जो खासदारांचा उमेदवार आहे, जो हात जोडून मतं मागतो आणि तुमच्या दुःखात, तुमच्या अडचणीत छातीची ढाल करून समोर उभा राहतो, अशा माणसाला मतदान करा जो तुमच्या अडीअडचणीला धावून येऊ शकेल. जे पळपुटे आहेत, जे 5 वर्षासाठी येणार आहेत, 5 वर्षानंतर कुठे जाणार आहेत माहिती नाही, त्यालाही माहिती असतं 5 वर्षानंतर मी असेन की नाही माहिती नाही, जमेल तेवढा गोळा करूया आणि 5 वर्षानंतर पळूया. अशा खासदाराला निवडून देऊ नका ज्याची कमिटमेंट नाहीये तुमच्याशी. आणि म्हणून सांगते, हे भगोडी माणसं आहेत, हे रणछोडदास आहेत, यांना आता मतदान करायचं नाही. खऱ्या अर्थाने मतदान हे निष्ठेला करायचं. आज उद्धव साहेब पायाला भिंगरी लावून फिरतायत, आदित्य साहेब पायाला भिंगरी लावून फिरतायत. आज इंडिया आघाडीमध्ये बघितलं असेल, काँग्रेसने जो आपला जाहीरनामा काढला, महिलांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते, 1 लाख वर्षाला तुमच्या उद्योगासाठी देणार आहेत. महिन्याला 8,500 रुपये तुमच्या हातात येणार आहेत. त्यातनं तुम्ही तुमचा उद्योग करू शकता. अशी माणसं घेऊ नका जी 1000 आणि 5,000 देतील आणि 200 आणि 100 आणि 50 आणि 40 पैशाला तुमचं मत विकत घेतील. खऱ्या अर्थाने विकास हवा असेल, आज मध्यंतरी आपण ऐकलं असेल, सरकारी नोकऱ्या जवळजवळ 30 लाख सरकारी नोकऱ्यांची पदं रिक्त आहेत आणि असं असून सुद्धा आमच्या मुलांना नोकरी दिली जात नाही. आरोग्य सेवकांची भरती रखडली जाते, तलाठीची भरती रखडली जाते, मुलं फॉर्म भरतात. पूर्वी 100 रुपयाचा फॉर्म होता, आता 1000 रुपये फॉर्मची किंमत आहे. आणि तो 1000 रुपयाचा फॉर्म भरायचा म्हणजे घरात जर 2 पोरं मुलं असतील तर त्याचे 2000 रुपये भरायचे, पुस्तक आणायची, अभ्यास करायचा आणि मग अचानक कुणीतरी येतं आणि स्टे लावतं. आरोग्य भरती थांबते, तलाठी भरती थांबते, शिक्षक भरती थांबते आणि मग त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर नेमायचे. म्हणजे एक सरकारी कर्मचाऱ्याला जिथे 50,000 पगार द्यावा लागत असेल तिथे हे 15-15 हजाराचे 2 पोरगे नेमणार आणि त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ठेवणार. आणि त्याही पलीकडे कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे, तर यांच्याच माणसाकडे, क्रिस्टल आणि काय काय, मग प्रसाद लाड सारखी माणसं असती. आपण बघितलं असेल उत्तर प्रदेशात जेवढी पेपर फुटीची प्रकरणं झाली तिथलाच एक विद्यार्थी म्हणाला, अहो प्रेम आणि प्रेमिका जे असतात ना यांची लव्ह लेटर जितकी फुटली जात नाहीत तितके आमच्या उत्तर प्रदेशमध्ये पेपर फुटतात. म्हणजे पेपर फोडायचे, आपल्याच माणसांना नोकऱ्या द्यायच्या, हे सगळं जे काय चाललेलं आहे हे कुठेतरी आता थांबवा. यांची दुसरी योजना जी अग्निवीर आहे त्याबद्दल एका शब्दात सांगते. ही जी अग्निवीर योजना आहे म्हणजे 19व्या वर्षी जर आमच्या मुलाने 4 ते 5 महिन्याचं ट्रेनिंग घ्यायचं, अग्निवीर व्हायचं आणि 4 वर्षात रिटायर व्हायचं. म्हणजे 19व्या वर्षी गेलेला मुलगा 25व्या वर्षी घरी येतो आणि 25व्या वर्षी जेव्हा त्याचा बाप त्याचं लग्न ठरवायला जातो तर मुलीला काय सांगायचं, हा सैन्यातला रिटायर्ड आहे, ज्याला पेन्शन नाहीये आणि काहीच नाहीये. ही अग्निवीर योजना आहे. आणि त्या अग्निवीर योजनेमध्ये 4 महिने ट्रेनिंग घेतलेला आमचा पोरगा त्या 5-5 वर्ष ट्रेनिंग घेतलेल्या चीनी सैनिकांसमोर लढणार, ते हुतात्मे करणार तर त्यांना शहीद सुद्धा दर्जा दिला जाणार नाही. अशी ही फालतू अग्निवीर योजना हे राबवत आहेत. म्हणजे कुठल्याही पद्धतीने देशाचं वाटोळं करायचं हे यांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून म्हणते की हे कुठेतरी थांबवा. आपल्या घरातलं जेव्हा वडील किंवा आई यांचा मृत्यू होतो तेव्हा आपण केश काढतो किंवा दाढी काढतो किंवा मिशी काढतो. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, narendramodi यांची आई वारली, अत्यंत दुःखद गोष्ट आहे, पण त्यावेळेला मोदी साहेबांनी साधी मिशी तरी काढली का हो? आणि हे तुम्हाला हिंदू संस्कृतीचे धडे देतात, खऱ्या अर्थाने सनातन संस्कृती सांगतात, यांनी आपल्या आईच्या वेळेला साधी मिशी काढली नाही, हे आमच्याही लक्षात नाही आलं. हे लालू प्रसाद यादव यांनी एका सभेत मांडलेलं मी ऐकलेलं आहे आणि खरंच मी विचार केला आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं, आम्ही कुठल्याही जातीचे किंवा पंथाचे नाही, पण तुम्ही ज्या जातीचा बोंबाबोंब करता त्याबद्दल जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा हा प्रश्न नक्कीच पडतो. आणि म्हणून सांगते, हे जे काय सांगतायत याच्या भूलथापांना बळी पडू नका. आज तुम्हाला लढवतील, कधी हिंदू मुस्लिम काढतील, कधी आणखीन काय विषय काढतील आणि तुम्हाला आपापसात लढवतील. आणि हे आपापसात लढवणं जे हे फक्त आपल्याला संपवून जाणार आहे. महिलांनो, तुम्हाला एकदा सांगते, खऱ्या अर्थाने ह्यांना कोण पाडणार आहे तर माझी महिला आघाडी पाडणार. महिलांनी ठरवलं तर या देशात काही होऊ शकतं. आणि खऱ्या अर्थाने महिलांनी खऱ्या अर्थाने हातात घेतलं तर हा देश बदलू शकतो. कारण महिला ही खऱ्या अर्थाने देश घडवते आणि देश बिघडवू सुद्धा शकते. एकच जाता जाता सांगते आणि थांबते. इंदिरा गांधीजींच्या काळात जेव्हा म्हटलं जायचं की मंत्रिमंडळातला पुरुष कोण, तेव्हा उत्तर यायचं इंदिरा गांधी. ही आमच्या महिलांची ताकद आहे आणि पुन्हा एकदा महिलांनी ती या निवडणुकीत दाखवून द्यायची आहे. आणि खऱ्या अर्थाने हे जे कपाळ करंटे आहेत, हे जे कोणी हुकुमशाह होऊ पाहत आहेत, यांना या निवडणुकीतनं हरवायचंय आणि खऱ्या अर्थाने देशात लोकशाही टिकवायची आहे. एवढं सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.